मित्रांनो, आयुष्याच्या वाटचालीमध्ये आपण कुठल्या भावनेनं जगतो हा फार महत्त्वाचा विषय आहे बरं का. आपण जशी भावना जगू त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये बदल होत असतो आणि त्याचप्रमाणे त्याचं फळही आपल्याला मिळत असतं. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये भावनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण माणूसच एकमेव असा सजीव आहे किंवा जीव आहे ज्याला बोलता येतं, चालता येतं आणि भावनेद्वारा व्यक्त होता येतं. बाकीच्या कुठल्याही प्राण्याला बोलता येत नाही, सांगता येत नाही आणि ह्याच्यासाठी माणसाची भावना फार महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. आणि ह्याच अनुषंगानं एक छोटीशी गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला. एक छोटीशी मुलगी होती, ती एक दिवस महादेवाच्या मंदिरामध्ये आली आणि मंदिरामध्ये येऊन देवाला हात जोडलं, हळूच आवाजात काहीतरी बोलली आणि परत एकदा देवाला हात जोडून हसत तिथून निघून गेली. परत दुसऱ्या दिवशी आली, देवाला हात जोडलं, हळू आवाजात काहीतरी बोलली, परत देवाला नमस्कार केला आणि परत हसत तिथून निघून गेली. अशाच पद्धतीनं तिचं एक साधारण 8-15 दिवस चालू होतं की मंदिरामध्ये यायचं, देवाला हात जोडायचं, हळूच आवाजात काहीतरी बोलायचं आणि परत देवाला नमस्कार करायचा आणि हसत तिथून निघून जायचं. मग तो देवाचा जो पुजारी होता ते दुरून सगळं बघत होता रोज. मग त्याच्या मनामध्ये विचार आला की एवढी छोटीशी मुलगी आहे, हिला धर्माची देवाची काय जाणीव आहे आणि अशी कुठली गोष्ट हिला जाणवतही नसेल आणि तरीही रोज 15 दिवस झाला आपण बघतोय मंदिरामध्ये येते आहे, देवाला हात जोडते, हळू आवाजात काहीतरी बोलते आणि परत हसत निघून जाते. म्हणून त्याला उत्सुकता लागली की त्या मुलीला विचारूया म्हणजे आपण कशासाठी येते. आणि मग ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी ती मुलगी आली आणि त्याचप्रमाणे तिनं हात जोडून देवाला हळूच आवाजात काहीतरी बोलली आणि परत नमस्कार करून ज्यावेळी ती निघाली त्यावेळी त्या पुजाऱ्याने तिला अडवलं आणि म्हणली, बाळा 15 दिवस झाला तू येते मी बघतोय, म्हणली तू हळू आवाजात देवाला काहीतरी बोलते, हात जोडते आणि निघून जाते, नेमकं काय करते? त्यावेळी तिनं सांगितलं की मी देवाला प्रार्थना करते. म्हणली, एवढी छोटीशी तू, तुझी प्रार्थना पाठ आहे का? कुठल्या प्रकारची प्रार्थना पाठ असेल तर म्हणून दाखव मला. तिने सांगितलं की माझी कुठलीही प्रार्थना पाठ नाही. मग तू देवाला साकडं कशी घालतीस? त्यावेळी तिने सांगितलं, जी आपली ABCD आहे, अ ब क ड ई, ती पूर्णपणे 5 वेळा मी म्हणते आणि देवाला सांगते की तुझी प्रार्थना जे काय असेल ह्या ABCDच्या बाहेरचा तर शब्द त्याच्यामध्ये नाही, त्याच्यामुळं जी तुझी प्रार्थना आहे त्याचा क्रम तुझी तू लाव आणि माझी प्रार्थना मानून घे.
असं मी 5 वेळा ABCD म्हणते आणि माझी प्रार्थना देवावर सोपवून मी इथून निघून जात असते. त्यावेळी त्या पुजाऱ्यालासुद्धा त्या मुलीचं कौतुक वाटलं की एवढा छोटासा जीव, पण जी गोष्ट तिची आहे ती मनापासून देवाला समर्पित करून, मनापासून तिची भावना व्यक्त करून इथून जाते. त्यामुळे निश्चितपणे हिची प्रार्थना देवापर्यंत पोचते. तर मित्रांनो, जीवनामध्ये आपण कुठल्या भावानं, कुठल्या भावनेनं व्यक्त होतोय किंवा कुठलाही काम करताना म्हणा, देवाचा विषय असेल, श्रद्धेचा विषय असेल, कुठलीही गोष्ट असू द्या, ज्या भावनेनं, ज्या प्रामाणिकपणे, ज्या तळमळीनं आपण ती गोष्ट करायला जातो ना, त्याच्यामध्ये मित्रांनो निश्चितपणे तुम्ही यशस्वी होता आणि त्याच्यामध्ये देवाची साथ ही तुम्हाला निश्चितपणे मिळत असते. म्हणून कुठलीही गोष्ट करायला चला, मनापासून करा, अंतःकरणापासून करा, यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.